एकवीस मार्च रोजी भातकुली तालुक्यातील तीर्थक्षेत्र मार्की येथे जिल्हा परिषद सदस्य तथा युवा नेते प्रकाश साबळे यांनी भेट दिली आणि या गावातील मातीचे मूर्तिकाम करणाऱ्या कलाकारांच्या सुद्धा भेटी साबळे यांनी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जुन्या व जाणत्या मंडळींशी सुद्धा त्यांनी यावेळी संवाद साधला. यावेळी गावातील मूर्तिकार व कलाकार निखिल मानकर याच्याशी साबळे यांनी संवाद साधून ग्रामीण भागातील कलाकारांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे प्रकाश साबळे यांनी सांगितले. या प्रसंगी गावाचे सरपंच डॉक्टर राजकुमार दाभाडे, एनुला खान, उपसरपंच सुजाता नितनवार, आरती पुढारे, मोहन बोके, माजी सरपंच साहेबराव खंडारे, अनिल बिरे, आशिष मानकर, अमोल पुढारे, यमराज बोके, शरद पुढारे आदी मान्यवर मंडळी सोबत होती.
आहे ना?
बोला ना.
आम्ही आज amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील मार्की या गावामध्ये आलेलो आहोत. मार्की हे गाव एक तीर्थक्षेत्र आहे आणि या एक आदर्श असं गाव आहे. या गावामध्ये एक असा लपलेला कलाकार आम्ही शोधण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर त्याच्या त्याची जी कला आहे ती कला पुष्कळ लोकांना माहिती नाही. त्या कलाकाराचं नाव आहे निखिल मानकर आणि हा तरुण कलाकार, या कलाकाराची पूर्ण amravati जिल्ह्यालाच नाही तर महाराष्ट्राला माहिती व्हावी म्हणून मी त्याच्या भेटीला आलो. आणि त्याच्यामध्ये जे कला आहे, बैलगाडी, जे शेतकऱ्यांचं दैवत आहे बैलबंडी, म्हणजे शेतकरी ज्याच्यावर जगतो, ज्याच्यावर उत्पन्न काढतो आणि या देशाच्या नागरिकांना पोसण्याचं काम करतो, अशी शेतकऱ्यांची कलाकृती त्याने स्वतःच्या हस्तेतून हस्तकलेतून निखारलेली आहे. असा हा कलाकाराच्या संदर्भामध्ये माहिती घ्यायला आम्ही आलो, भेटायला आलो, त्याचा त्याचं मनोबल उंचावायला आलो, त्याला प्रेरणा द्यायला आलो की तुझी ही कला तुझ्या गावापुरती किंवा जिल्ह्यापुरती मर्यादित ठेवू नको, तुझी कला महाराष्ट्रामध्ये साकार झाली पाहिजे म्हणून आम्ही त्याच्याकडे आलो. आणि निश्चितच त्याने जी हे आता ही वस्तू एक ही बैल बैलबंडी ही जी बनवली त्याने स्वतःच्या याने, अतिशय निर्जीव वस्तू अशी वाटते की सजीव आहे, अशा प्रकारची त्याने आपली कला याच्यामध्ये साकारलेली आहे. या कलाकाराला मी मनापासून सॅल्यूट करतो, नमन करतो आणि याच्या याच्या कलेला वाव मिळावा यासाठी माझ्या परीने एक माझा त्या माझा एक मोठा भाऊ म्हणून, एक त्याचा मित्र म्हणून, सहकारी म्हणून त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल अशी ग्वाही या निमित्त या मार्की वासियांना देतो. निश्चितच या कलाकाराचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्याला धन्यवाद पण देऊ इच्छितो.
Vidarbha news bureau, Amravati.